माझ्या मनासारखं बोलावं. माझी फाटकी नोट जगामध्ये चालली पाहिजे आणि जगानं आम्हाला नवी नोट दिली पाहिजे. अशी एक कलियुगाची रीत आहे. मलाच कुठेतरी जगामध्ये सन्मान मिळाला पाहिजे. सन्मान उगाच मिळत नाही, आधी आपण जगाला सन्मान दिला पाहिजे. मला मान मिळाला पाहिजे. तू कोणाला मान दिलास? आम्ही जगाला मोठं म्हणलं पाहिजे तेव्हा जग आम्हाला मोठं म्हणते. पण धारणा फार माणसाची वेगळी आहे. भजनाला सुरुवात कशी झालेली आहे? तपस्वी भगीरथ राजा होते, ज्यांनी समाजाला आपलं जीवन समर्पित केलं, ज्याच्याकडे समर्पणाची भावना आहे, ज्यांनी समाजासाठी स्वतःला झोकून दिलं, त्याची जयंती होते. समर्पणा कशाला म्हणतात? जेवढं काही आमच्याकडे जीवनामध्ये जे काही आमचं होतं, जे काही आम्ही कमवलेलं होतं, ते संपूर्ण समाजासाठी किंवा जगासाठी, छोट्यातल्या छोट्या माणसासाठी जे माणूस समर्पित करतो, आपल्याकडे काही न ठेवता, जे भगवंतानं दिलेलं शरीरही जीवनही दुसऱ्यासाठी खर्च करतो, त्याला समर्पणाची भावना असं म्हणतात. त्याची जगामध्ये पूजा होते. एका हातामध्ये पोथी आहे, दुसऱ्या हातामध्ये स्वार्थ आहे. आधी तुम्हाला भजन कळते काय, आधी नीट समजून घ्या.
पहिला मुद्दा.
पहिला प्रश्न आहे माझा, तुम्हाला पुढच्या भजनाचं भजन कळते काय, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि तुम्हाला जर माझं भजन कळत नसेल तर किती काही जरी मी बोललो तरी ते उपयोग काहीच होत नाही. अजून तुम्ही नीट समजून घ्या. आधी तुम्ही ऐकायला शिका. जोपर्यंत माणूस नीट ऐकायला शिकत नाही, तोपर्यंत त्या माणसाला बोलता येत नाही.
काही चांगलं चांगलं ऐकायला माणूस शिकलं तर चांगलं चांगलं बोलता येते त्या माणसाला. ज्या माणसाला चांगलं चांगलं ऐकता येत नाही, त्या माणसाला जगामध्ये चांगलं चांगलं बोलता येत नाही आणि चांगलं करता येत नाही. ज्या माणसाला जगामध्ये चांगलं करायचं आहे, त्या माणसाला चांगलं ऐकलं पाहिजे मुळामध्ये. ऐकलं का? मला म्हणायचं काय, एका हातामध्ये पोती आहे. जरी तुमच्या हातामध्ये पोती असली, तुम्ही एका हातामध्ये पोती घेऊन फिराल्या आणि दुसऱ्या हातामध्ये तुमच्या स्वार्थ आहे. तुमच्या पोतीची पूजा का होत नाही? तर दुसऱ्या हातामध्ये तुमच्या स्वार्थ आहे, म्हणून तुमच्या पहिल्या हातामधल्या पोतीची लोक पूजा करत नाही. तुम्ही पोती घेऊन गावभर जरी फिरल्या, मला तुम्हाला ज्ञान सांगायचंय, मला तुम्हाला ज्ञान सांगायचं आहे. अरे काय ना रे, पोट भर्या होय म्हणतात. हे पोती घेऊन फिरायले की नाही, हे निव्वळ दक्षिणा उपटायसाठी पोती घेऊन फिरायले म्हणतात, म्हणून त्याच्या पोतीची पूजा होत नाही. छत्रपती शिवाजी, आमच्या पोतीची पूजा होत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजाच्या तलवारीची पूजा होते. का होते? छत्रपती शिवाजी महाराजाच्या दुसऱ्या हातामध्ये स्वार्थ नव्हता, निस्वार्थ होता. छत्रपती शिवाजी महाराजाची तलवार मुंडके कापत होती. कोणाचे मुंडके कापत होती? जे अधर्म करत होते, अधर्म करत होते, धर्मावर त्यांनी पगडा बसवलेला होता, अधर्म माजवला होता आणि धर्माच्या बाजूने अधर्मावर मात करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजाची तलवार चालत होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाच्या तलवारीची पूजा का होत होती? तरी छत्रपती शिवाजी महाराजाची तलवार निस्वार्थीपणानं चालत होती. तलवार त्यांनी काही कुठल्या दक्षिणा उपटण्यासाठी चालत नव्हती, जगाला जीवन देण्यासाठी तलवार चालत होती. मुद्दा समजून घ्या. डॉक्टरही नरड कापतो, चोर बी नरड कापते. चोर त्या माणसाला जिवंत मारण्यासाठी नरड कापते, परंतु डॉक्टर नरड कापते पण त्या माणसाला जीवन देण्यासाठी नरड कापते. कारण त्याच्या नरड्यामध्ये गड्डा जर असेल तर ते नरड कापल्याशिवाय ते गड्डा बाहेर काढता येत नाही. डॉक्टरला पेशंटला जीवदान द्यायचं आहे, चोराला त्याला मारायचं आहे. क्रिया दोघांची सारखी आहे नरड कापण्याची, परंतु एकाच्या नरड कापण्यामध्ये स्वार्थ आहे आणि दुसऱ्याच्या नरड कापण्यामध्ये निस्वार्थपणा आहे.
तुम्हाला दोन्ही बाजू जर कळत असतील तर तुम्ही भजन म्हणा, नाहीतर केदोळे भजन म्हणा, नाहीतर मी आजपासून भजनच म्हणना म्हणा. तुम्ही भजन नाही म्हणलं तरी चालते. तुम्हाला जर भजन येत नसेल, कमीत कमी तुमचं ज्ञान तुम्हाला पुढे नेता येत नसेल, तुम्ही नेऊ नका, जागेवर राहू द्या. तुमच्या ह्या बोलण्यामुळे जर बाळगुरु महाराजाला जर बाळगुरु महाराजाचा मोठेपणा तुम्हाला सांगता येत नसेल तर सांगू नका. तुम्ही सांगणार गेल्यानं काही फरक पडत नाही. कोणीतरी सज्जन येईल, कोणीतरी पंडित येईल, कोणीतरी ज्ञानी येईल, बाळगुरु महाराजाचं महत्व चांगलं लोकांना समजून सांगेल, कोणीतरी सज्जन माणूस येईल. पण तुम्हाला जर बाळगुरु महाराजाचं महत्व लोकांना समजून सांगता येत नसेल तर सांगू नका, परंतु तुमच्यामुळं बाळगुरु महाराजाचा अपमान तरी करू नका.